मुर्तीजापूर बस स्थानकावर दहशतवादी हल्ला, लोकांमध्ये घबराट, पण थांबा, हे खरं नव्हे तर एका अत्यंत काटेकोर मॉकड्रिलचा भाग होता. मुर्तीजापूर शहरातील बस स्थानकावर आज दुपारी पाच वाजताच्या सुमारास दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस आणि सुरक्षा यंत्रणांनी एक प्रात्यक्षिक सराव म्हणजेच मॉकड्रिल यशस्वीरित्या पार पडली. या सरावात police, Q R T, A T S, bomb शोधक पथक, अग्निशामक दल आदींनी सक्रिय सहभाग घेतला. ड्रिलमध्ये असा सीन तयार करण्यात आला होता की काही दहशतवादी बस स्थानकावर घुसून लोकांना ओलीस धरतात. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि कमांडोंनी तात्काळ कारवाई करत दोन नागरिकांची सुटका केली आणि एक दहशतवादी ठार तर दुसरा जिवंत पकडण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या मॉकड्रिलमध्ये उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे, मुर्तीजापूर शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव अधिकारी उपस्थित होते. या सरावाचा उद्देश म्हणजे अशा गंभीर प्रसंगात सुरक्षा यंत्रणा किती सज्ज आहे हे तपासणं. नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांना माहिती द्या.
शहरच्या बसस्टँडमध्ये दोन अतिरेकी घुसून त्यांनी दोन जणांना अपहरण अपहरण करून ठेवलेलं होतं अशी माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे आपण ब- सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ बोलवला. अकोला येथून आर सी पी आणि क्यू आर टी बोलवली आणि त्यांच्याशी वाटाघाटी करण्यासाठी आपले मुर्तीजापूर शहरचे पोलीस स्टेशनचे पी आय यांना पाठवलं, परंतु त्या मा- वाटाघाटी काय मान्य झाल्या नाहीत, कारण त्यांचं म्हणणं होतं की आमच्या बाकी अतिरेक्यांना सोडवा, तर ते सोडणं योग्य नसल्यामुळे त्या वाटाघाटी आपण मान्य केल्या नाहीत आणि त्यांच्यावर अटॅकची कारवाई केली. त्या अटॅकमध्ये एक अतिरेकी ठार मारला, एकाला जिवंत पकडलं आणि दोन्ही त्या अपहरण झालेल्या दोन्ही यांची सुटका केली. अपहरण अ, जो मरण पावला त्याला आपण सरकारी हॉस्पिटल मुर्तीजापूर शहरचं तिथे पाठवलेलं आहे. ज्याला जिवंत पकडलं त्याला पोलीस स्टेशनला पुढच्या कारवाईसाठी पाठवलेलं आहे. अशा प्रकारे आजची कारवाई करण्यात आली.